तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत निवटी फ्राय. तर हा आगरी समाजामध्ये खूप आवडीने खाल्ला जाणारा मासा आहे आणि हा सीझनलाच मिळतो. बऱ्यापैकी थंडीच्या दिवसांमध्ये हा अवेलेबल होतो आणि आपल्याकडे पोल्युशन खूप वाढलेलं आहे आणि झपाट्याने शहरीकरण देखील होत आहे, त्यामुळे हा मासा फार कमी मिळतो आणि जेव्हा मार्केटमध्ये मिळतो तेव्हा याच्यावर खूप झुंबड उडलेली असते, गर्दी होते हा मासा खरेदी करण्यासाठी. तर हा खूप चविष्ट असतो, रुचकर असतो आणि तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान लागतो आणि आगरी समाजामध्ये खूपच चवीने हा मासा खाल्ला जातो आणि ह्या माशाला म्हणतात निवटी मासा. त्यामध्ये एकच काटा असतो, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा मासा इझिली खाल्ला जातो आणि याच्या भन्नाट चवीमुळे हा खूपच लोकप्रिय आहे. तर असा हा लोकप्रिय मासा निवटी मासा आज आपण तयार करणार आहोत. तुम्हाला मी कसा बनवायचा आणि कसा साफ करणार आहे ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. तर निवट्या कशा साफ करायच्या ते आपण पहिल्यांदा बघूया. तर आज आपण निवटी मासा करणार आहोत आणि निवटी मासा हा कसा साफ करायचा ते बघूया. तर निवट्या अशा काळ्या करड्या रंगाच्या असतात आणि ह्या चिखलामध्ये सापडतात. समुद्रकिनारी चिखलाचा भाग असतो तिथे या सापडतात. त्यांना मी जिवंत असताना एका पातेल्यात ठेवून त्यावर मीठ घालून अर्धा तास झाकण देऊन ठेवलेल्या नंतर त्या अशा मेलेल्या आहेत. ह्या जिवंत असतात तेव्हा खूप चपळ असतात, हातामध्ये येत नाहीत, त्यामुळे त्यांना पहिल्यांदा मारावं लागतं आणि मारण्यासाठी मिठाचा उपयोग केला जातो. त्याच्यानंतर मी यांचे हे जे फिन्स आहेत ते असे कैचीच्या सहाय्याने कापणार आहे. काही ठिकाणी हे फिन्ससुद्धा काढले जात नाहीत आणि काढायची गरजसुद्धा नाही आहे, पण आपण हे फिन्स काढून घेणार आहोत. ही शेपटी आहे, ही शेपटी इथून कट करायची आहे. खूप इझिली साफ होते ही निवटी. तुम्हाला हे फिन काढायचे असतील तर हे सुद्धा तुम्ही कैचीच्या सहाय्याने काढू शकता. हे बघा, तर त्या फिन्स काढून झालेले आहेत. तर आता सुरी घेऊन इथे त्याला एक कट द्यायचा आहे. हा कट दिला की पोटातली जी आतडी आहे ती अशी बाहेर येते. त्याला थोडंसं पित्त असतं, हे बघा, हे पित्त आहे, हे सुद्धा काढायचं आहे. आणि ही जी आतडी आहे ती पूर्ण सगळी काढून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे निवटी मासा हा साफ होतो. तर तुम्ही बघू शकता निवट्या साफ झालेल्या आहेत. तुम्हाला जर याच्यावर खाचे द्यायचे असतील तरी सुद्धा तुम्ही देऊ शकता. थोडीशी खवळं असतात, त्याच्यामुळे सुरी अशी फिरवायची म्हणजे ती खवळं देखील निघून येतात. हे बघा, आणि मग पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बघू शकताय निवट्या साफ झालेल्या आहेत. तुम्हाला जर यांच्यावर खाचा मारायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही मारू शकता. तर अशा प्रकारे सर्व निवट्या मी साफ करून घेते. निवट्या साफ करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर आता आपण निवट्या फ्राय करण्यासाठी हिरवं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे 7-8 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या घेत आहे आणि ह्या तिखटवाल्या आहेत, 2च घेत आहे कारण इथे आपण थोडासा लाल तिखट देखील घालणार आहोत. आगरी पद्धतीचं लाल तिखट आपण ह्या निवट्या फ्राय करताना घेणार आहोत. तुम्ही बघू शकता ही पेस्ट तयार झालेली आहे. ही आता आपण इथे घालणार आहोत. पेस्ट घातल्यानंतर इथे आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. आगरी पद्धतीचं लाल तिखट 1 चमचा घालणार आहोत आणि आपण मिरची सुद्धा घेतलेली आहे. अर्धा चमचा हळद, चवीपुरतं हिंग, अर्धा चमचा गरम मसाला, हा अर्धा लिंब घेतलेला आहे, अर्ध्यापेक्षा कमी आहे. हे सगळं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. ह्यांना 10 मिनिटं आपण मेरिनेट होण्यासाठी ठेवूया. तुम्ही बघू शकताय 10 मिनिटं झालेली आहेत, मस्त मेरिनेट झालेले आहेत. आता आपण या फ्राय करून घेऊया. मैत्रिणींनो, हा मासा खूप चविष्ट असतो आणि भाकरीसोबत खायला खूप छान लागतो. तर असा हा रुचकर मासा आगरी समाजामध्ये मोठ्या आवडीने खाल्ला जातो, खूपच टेस्टी असतात. तर आता आपण त्या फ्राय करून घेऊया. गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि तो व्यवस्थित गरम झालेला आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. एक मोठा चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे. निवट्या तव्यामध्ये घालून झालेल्या आहेत, त्यावर थोडं झाकण देऊया. 2 मिनिटं झाकण द्यायचं आहे, म्हणजे निवट्या जशा लांब सडक आहेत तशाच राहतील. जर तुम्ही झाकण दिलं नाही तर त्या वाकड्या वाकड्या तिकड्या होण्याची शक्यता असते, म्हणून त्या पूर्ण सरळच्या सरळ राहाव्यात त्यासाठी 2 मिनिटं आपल्याला झाकण द्यायचं आहे. गॅस इथे तुम्हाला मीडियम आचेवर ठेवायचा आहे. 2 मिनिटं झालेली आहेत, मी झाकण काढून घेते. तुम्ही बघू शकता निवट्यांचा शेप बिलकुल बदललेला नाहीये. आता गॅस मी पुन्हा मीडियम आचेवर करत आहे.
तर 5 मिनिटं आपल्याला खालच्या बाजूने या फ्राय करून घ्यायच्या आहेत. मीडियम आचेवर फ्राय करायचे आहेत, म्हणजे त्या व्यवस्थित फ्राय होऊन जातील. जर तुम्हाला कुरकुरीत करायचे असतील तर मी सांगितलेलंच आहे, त्या मंद आचेवर करायच्या आहेत. तर मला आज वरून क्रिस्पी आणि आतून थोड्याशा मऊ अशा हव्या आहेत, म्हणून मी त्यांना मीडियम आचेवर फ्राय करणार आहे आणि 2-3 वेळा उलटून घेणार आहे. तर आता आपण निवट्या उलटून घेऊया. उलटताना हळुवारपणे उलटायचे आहेत, कारण खूप डेलिकेटेड असतात. खूप छान असा गोल्डन कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर निवट्या उलटून झालेल्या आहेत. पुन्हा आपण यांना 2 ते 3 मिनिटं खालच्या बाजूने फ्राय करून घेऊया. निवट्या खालून देखील चांगल्या फ्राय झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आता आपण उलटून घेऊया. उलटताना त्या सावकाश उलटायच्या आहेत, कारण खूप नाजूक असतात. खूप छान असा कलर आलेला आहे. पुन्हा यांना 1 ते 2 मिनिटं आपण फ्राय करून घेऊया. गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे. तर 2 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता निवड्या चांगल्या फ्राय झालेल्या आहेत, मस्त दिसत आहेत, मसालेदार आणि कलर देखील खूप छान आलेला आहे आणि क्रिस्पी देखील झालेले आहेत.